परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म. अ. कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील पाचव्या विभागातील आज ऐकूया स्वामी विद्यानंद यांनी लिहिलेल्या सोहम साधना या लेखाचा भाग सहावा. सोहम साधना. संत एकनाथ महाराजांनी सोहम साधनेचं विवरण करताना असं म्हटलं आहे, प्राणाचे नि गमनागमने सोहम हंसाचे निस्मरणे सावधाने जो करू जाणे तेणे पाविजे हे स्थान. हे स्थान म्हणजे परमश्रेष्ठ परब्रह्माचं स्थान. तेणे पाविजे असं म्हणत असताना त्यालाच हे स्थान प्राप्त होईल असं एकनाथांना अभिप्रेत आहे. त्यालाच म्हणजे कुणाला, तर जो प्राणावर आधारित साधना करील आणि ही साधना करीत असताना सोहमचं भान ठेवील, किंबहुना मनामध्ये स्थिरवृत्तीनं सोहम असा भाव ठेवील त्याला. आतापर्यंतच्या विवेचनावरून एक गोष्ट लक्षात येण्यासारखी आहे की वैश्विक रचनेत मानवी जीवाला एक श्रेष्ठ वैशिष्ट्यपूर्ण असं स्थान आहे. परब्रह्म आत्म्याच्या रूपानं मानवी देहात प्रकट आहे. आत्माच शिवात उतरतो आणि जीवात उतरतो, म्हणजे जीवापासून परब्रह्मापर्यंत अखंड साखळी आहे. ही साखळी हेच मानवी जीवनाचं खरंखुरं अस्तित्व आहे. जेव्हा आपण मी म्हणून स्वतःकडे बोट दाखवतो तेव्हा त्याचा संकेत जीवाकडे येतो आणि जीव हा परब्रह्माचा अंश आहे असं गीतेचंही प्रतिपादन आहे. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः. मी हा जीव आणि जीव हे परब्रह्म, म्हणजेच मी हे परब्रह्म हाच भाव संस्कृतमध्ये व्यक्त होताना सोहम ही संज्ञा त्याला प्राप्त होते. सोहमचा साधा अर्थ सहा अहम, तो मी आहे असा होतो. थोडक्यात मी परब्रह्म आहे अशी भावना हे सोहम साधनेचं मुख्य सूत्र आहे. परब्रह्म अव्यक्त आहे, तथापि कुठलंही व्यक्तरूप धारण करण्याची क्षमता त्याच्यात आहे. त्यानंच समग्र सृष्टी निर्माण केली. सृष्टीच्या संचालनाकरिता त्यानं दशावतार धारण केले. सगुण निर्गुण ही एकाचीच दोन अंग आहेत, त्यानुसार व्यक्त असो वा अव्यक्त असो, ईश्वर म्हणून तो मान्य करायला अध्यात्मशास्त्राची आडकाठी नाही. आपण राम, कृष्ण, शिव हे देवही मान्य करू शकतो आणि अव्यक्त परब्रह्मही मान्य करू शकतो. सोहम साधनेमध्ये धारणा फक्त एवढीच ठेवावी लागते की मला मान्य असलेला कुठलाही देव माझ्या बाहेर नाही, किंबहुना माझ्यापासून वेगळा नाही. सोहम उपासना ही अद्वैत उपासना असल्यानं तो देव मीच आहे. म्हणजे माझ्या हृदयातील जीवनशक्ती देवाच्या रूपानं कार्य करीत आहे, अशी केवळ मनाची धारणा. ही धारणा मात्र दृढ असावी, निष्ठेनं भरलेली असावी आणि त्याबद्दल जिव्हाळा, प्रेम असावं. हे सर्व आतून असावं, म्हणजे हृदयातून असावं, अंतःकरणाच्या गाभ्यातून असावं. यालाच उद्देशून एकनाथांनी स्मरणे हा शब्द वापरला. त्याचं फक्त स्मरण असावं, ओठांची पुटपुट ही अभिप्रेत नाही. हे स्मरण करत असताना माध्यम प्राणाचं वापरावं अशी अपेक्षा आहे. जीवापासून परब्रह्मापर्यंत अखंडपणे कार्यरत असलेली साखळी आपल्या ठिकाणी प्रकट होते ती प्राणातून, आणि प्राण प्रकट होतो तो श्वासातून. श्वसनासाठी आत्मशक्तीच कार्यान्वित होते. ही आत्मशक्ती श्वसनाबरोबर प्राणरूपानं बाहेर पडते आणि पुन्हा आत येते. असं हे प्राणाचं गमनागमन, येणे जाणे ही क्रिया सातत्यानं अष्टौप्रहर प्रत्येक जीवाच्या ठिकाणी चालू असते. हे कार्य सहजतेनं नेहमी करता चालू असतं, परंतु अद्वयावस्थेकडे जाण्यासाठी याचा वापर विशिष्ट हेतूनं करावा लागतो. सोहमची मनामध्ये धारणा ठेवून हेतुपूर्वक पद्धतीनं नादाकडं अनुसंधान ठेवून सोहमचा मनातल्या मनात किंवा भ्रामरी पद्धतीनं उच्चार केल्यास ही साधना शक्तिशाली होते. नामजपाप्रमाणे याचा केवळ शाब्दिक जप अभिप्रेत नाही. मनामध्ये सोहमची भावना ठेवून शाब्दिक जप केला तरी हरकत नाही, असं श्री गजानन महाराज गुप्ते यांचं सांगणं असे. ज्यांना अगदीच श्वासावर जप करणं शक्य नसेल त्यांनी तसं करावं, परंतु श्वासावर जप करण्यानं तो जप न राहता अजपा होतो.
जपापेक्षा अजपामध्ये जास्त शक्ती असल्यानं श्वासावरच केवळ आतून स्मरण ठेवून मनामध्ये उच्चार करावा, म्हणजे ते सोहम ध्यान तयार होतं. सोहम साधना हे सोहम ध्यान आहे. समर्थ रामदासांनी त्याबद्दल असं म्हटलंय, एकांती मौन धरोनी बैसे, सावध पाहता ऐसे भासे, सोहम सोहम ऐसे शब्द होती. ऐसी हे स्थिती सकळासी, परंतु कळे जाणत्यासी, सहज सोडोनी सायासी पडोच नये. समर्थांच्या मते सोहम साधनेशिवाय अगदी नामजपासह कुठलीही साधना हा सायास आहे, कष्टप्रद आहे. सोहमच्या साधनेविषयी संत कबीर असं म्हणतात, ना मुह हिले ना कंठ हिले, राम हमारा जप करता है, हम बैठे आराम. देहाला सर्वात जास्त आरामदायक परंतु प्रत्यक्ष परमेश्वरानेच करून घ्यावी अशी साधना म्हणजे सोहम साधना होय. श्री ज्ञानदेवांनी तर या साधन प्रक्रियेचं, तिच्या कार्याचं, फलनिष्पत्तीचं एकत्र आणि सुंदर वर्णन केलं आहे. बळिये इंद्रिये येती मना, मन एकवटे पवना, पवन सहजे गगना मिळोची लागे. ऐसे नेणो काय आपैसे, तयासीच कीजे अभ्यासे, समाधी घर पुसे मानसाचे. साधनेकरता काही पथ्य अवश्य सांभाळावी लागतात, तरी पण इंद्रिय इतकी बलवान आहेत की झाडाची पालवी खुडली की अंकुर आणखी जोमानं उगवू लागतात. त्याप्रमाणे इंद्रियांचं दमन केलं तरी इंद्रिय वृत्ती अधिक उफाळून वर येतात. तथापि इंद्रिय वृत्तींना प्रकट होण्याकरता आणि तृप्ती लाभण्याकरता मनाशिवाय दुसरं साधन नाही. मनाचं कार्य हे श्वासावर आधारित असतं. क्रोधादी विकार उद्भवले की श्वसन वेगात चालतं. मनुष्य स्वस्थ आणि शांत असतो तेव्हा श्वसनही मंद गतीनं चालत असतं. श्वसनाचं आणखी एक कार्य असं की श्वसनामुळं प्राण थेट ब्रह्मांडात जातो. त्यालाच ज्ञानेश्वरांनी पवन सहजे गगना मिळोची लागे असं म्हटलंय. पवन म्हणजे श्वास आणि गगन म्हणजे हृदयाकाश किंवा मूर्धन्याकाश. अर्थात याकरता विशेष अभ्यास करावा लागतो. अभ्यास म्हणजे सोहम साधना.
साध्या सहज सोहम साधनेचं फलित मात्र असं आहे की न कळत तो समाधी अवस्थेत शिरतो. ज्ञानदेवांनी तर असं म्हटलंय की समाधी नावाची युक्ती सोहम साधकाचं हृदयद्वार स्वतः उघडते आणि पुष्पमाला त्याला अर्पण करते. एकूण या साधनेच्या साधे आणि सोपेपणाबरोबरच त्याचं सामर्थ्यही लक्षात येतं. सामर्थ्य हे फलरूपानं समाधीच्या माध्यमातून अनुभवास येतच, परंतु प्रत्यक्ष साधन प्रक्रियेमध्ये देखील सामर्थ्याचा अनुभव येतो. संत एकनाथ महाराजांनी आपल्या हिंदी अभंगात असं म्हटलंय, एक सास ले जाता है तीन लोक का मोल, कहता कहना करिया आपका बजाऊं ढोल. कहता कहना करिया हा त्रिपुटी आहे. श्वासागणित जो नाद म्हणजे ढोल निर्माण होतो त्यामुळं त्रिपुटी भंग होते आणि श्वासाच्या कार्याला इतकी प्रचंड गती येते की तो तिन्ही लोकांना व्यापून राहतो. श्वास आत शिरत असताना भूलोक, भुवरलोक आणि स्तरलोक या तिन्हीमधील आध्यात्मिक तत्व सूक्ष्मपणे खेचून घेतो. हीच तत्व प्राणाच्या माध्यमातून देहात जिरतात. आध्यात्मिक प्रगतीला ती अत्यंत पोषक ठरतात. नेहमीचा प्राण इतक्या वेगळ्या अवस्थेत येतो की त्याचा प्रणव तयार होतो. प्रणव ही शक्ती आहे जी ओंकारामधून उदयाला येते. ओंकार हे परब्रह्माचं नाम आहे. नामामध्ये सामर्थ्य अनुस्यूत असतं. नाव आणि नाम यामध्ये किंचित फरक आहे. जसं दशरथपुत्र राम हे नाव आहे किंवा देवकीनंदन कृष्ण हे नाव आहे, परंतु अयोध्याधीश, त्रिखंडात कीर्ती गाजवणारा आणि रावणाचा वध करणारा भौतिकातला सामर्थ्यशाली आणि अध्यात्मातला विष्णूचा अवतार असलेला राम हे नाम आहे. तीच गोष्ट भगवान श्रीकृष्णांची. या अर्थानं ओम हे परब्रह्माचं नाम आहे. ज्या नामाच्या स्मरणानं जीव उत्क्रांत होऊन आत्मदशेत येतो ते सामर्थ्य ओममध्ये सामावलेलं आहे. अ, उ, म या तीन स्वरांनी हे सामर्थ्य गठीत झालेलं आहे.
अ या स्वराचा संबंध थेट पृथ्वीतत्वाशी येतो. ऊचा संबंध अंतराळ म्हणजे स्वहा या तत्वाशी येतो आणि मचा संबंध स्वर्गापासून तो सत्यलोकापर्यंत येतो. एकूण ओमचा उच्चार करत असताना पृथ्वीपासून तो सत्यलोकापर्यंत म्हणजे आघवे ब्रह्म इथपर्यंत पोहोचतो आणि अध्यात्म प्रगतीची सर्व द्वारं एकदम उघडल्यासारखी होतात. एवढी प्रचंड प्राप्ती लीलया केवळ साधनेतून होते. साधना एरवी कुठल्याही प्रकारची असली तरी ती शेवटी अजपामध्ये म्हणजे सोहममध्ये लीन व्हावी लागते. म्हणून जिथं आपल्याला शेवटी येणंच प्राप्त आहे ते सुरुवातीपासूनच अंगीकारलं तर अधिक लाभदायक ठरणारं असतं. ज्ञानदेवांच्या भाषेत बोलायचं तर रोगही जातो आणि खायलाही गोड, अशी ही सोहम साधना रूपी गोळी आहे. आज इथेच थांबूया. लेखातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.